नमस्कार तुमका सगळ्यांना योकार फाल्या श्री लयराई मातेची जात्रा आणि जी देवळाची कमेटी असा तेंच्यांनी कांय गायडलायन्स म्हणजे कांय सूचना केल्ली असा लोकांक भक्तगणांना तशीच कांय आव्हान केलेले असा लोकांक आणि त्या सूचनेचे लोकांनी पालन करचें आणि अशी सूचना केली असा की जे भावीक लोक असा ते फाल्या दर्शना येतात आणि दर्शना घेतना होटी भरतात आणि ह्यो ओटी भरता त्यांना जे बाकीच्या देवस्थान आसात कामं असतात ती ओटी भरता म्हणून आणि खूप गर्दी जाता देवळान बाकीचे जे, जे भक्तगड असा दोन असा तांकां दर्शन घेवपाक मातसो त्रास जाता लागून कमिटीन अशी सूचना केल्ली आसा की जो होटी भरतली जी बायलां देवीची होटी भरतली तेंच्यांनी ठरावीक टायमा भितर जो होटी त्यो भरच्यो आणि तो टाइम दिल्ला असा तो म्हटल्या असो की अकरा दनपारचे अकरा ते तीन पर्यंत जेणेकरून दळून होटी भरपूर येऊची न्हू जाता तितले अवॉयड करचे आणि ताज्या उपरात सांचे परत पाच ते रातचे एक मेरेन लोकांनी होटी होटियो घेऊन येऊचे नो जेणेकरून जेव्हा दोंड येतात ते थंय त्यां देवीचे दर्शन बरे तरेन घेऊक मेळचे आणि दुळां गर्दी जावची न्हू देवीची जी जात्रा ती पाच दीस चलता म्हणल्यार फाल्यांच्यान तेज्या उपरांत पाच दीस कौल उत्सव तेन्ना पासून लोकांनी होटी जी आसा ती देवीची घेवन येवची पाच दीस कंटिन्युअसली आणि त्याच्या उपरांत पासून येल्या जाता असे देवा दे, देवळ्याच्या कमिटीन लोकांना सूचना केली असा म्हटल्या चड गर्दी न्हू ने सुरळीत सगळ्यांक दर्शन जावचे आणि बांची जे सिट्युएशन गर्दीत कोणाक त्रास जावचे हे जे ह्या कारणाक लागून हो टायम जो असा तो हे केल्लो आसा दुसरी एक गजा बऱ्यातले बरी थंयसर शिरगावच्या लोकांनी असे ठरलं की जे शिरगाव आसा ते नितळ उरचे जात्रेच्या जा दिसांनी नितळ उरचे लोकांनी भाविकांनी ते नितळ दवरचे करून थंयसरल्या जी थंयसर शिरगांव जी प्राथमिक शाळा भुरग्यांनी कितलीशींच कितीशीच ते उपक्रम चलयता पूण ह्या बी तेंच्यांनी थरिल्लो आसा त्यांच्यानी जी शिरगाव आसा ते प्रेंगे प्रेंगे प्लास्टिक फ्री दवरपाचो तेंच्यांनी प्रयत्न केलेला असा आणि लोकांकडे आव्हान केलेलं असा की लोकांनी जे हे आसा म्हणजे प्लास्टिक थंय एवॉयड करचें लोकां तिथले आणि जे कितें ते भावीक जे लोक आसा ते आपले जे तीर्थ प्रसाद कितें सामान घेतले घरा घराकड्यानं एकना एक कपड्याची पिशवी घेऊन येऊचे हे त्यांच्यानी आवाहन केल्लें असा आणि दुसरी गजाल म्हणल्यार थंय शिरगावची जी प्राथमिक शाळा त्या भुरग्यांनी थोडं बॅगो केगाचं आणि थोड्या लोकांक त्यो तो पोस्ट तेंच्यांनी पाविल्ल्यो आसा आणि जर तुमकां जर जाय अवेलेबल आसतल्यो आनी आणि तितलो प्रयत्न करा की तो बॅगो घेवपाचो घे आणि प्लास्टिक फ्री करत करून जे शिरगाव असा जे देवीचे लयराईचे जे स्थान असतात ते नितळ उरचे आमचे गोय नितळ उरचे आणि जर तुम्ही हे करीत जाल्यार तीच देवीक लागून एक खरी श्रद्धा आणि खरी आमी म्हणूंक शकता की जर शिरगांव आमी नितळ दवरपाक पावले जाल्यार देवी बरे तरेन आशीर्वाद दितली आणि प्लीज कीप अवर शिरगाव अँड प्लीज कीप अवर गोवा क्लीन देव बरें करू जय लयराई माती की जय